नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
माझं नाव प्रियंका नितीन सकट, राहणार पेडगाव. दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे आठच्या दरम्यान आमच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्यात सात जण आरोपी आहेत. नवनाथ नवनाथ आबू दिवटे यांनी माझ्यावर तलवारीने वार केला आणि आमच्यावर, माझी सासू आणि माझ्या मिस्टरांवर, त्यातच आशाबाई नवनाथ दिवटे हिने काडी काडी ओढली होती. तेवढ्यात आमचे पप्पा आले, त्या माझे सासरे आले, त्यांनी सगळे सगळ्या गोष्टी सावरल्या. असा प्राणघातक हल्ला आमच्यावर झाला. आम्हाला न्याय न्याय मिळावा आणि सगळ्या साथी सात आरोपींना शिक्षा व्हावी, अटक व्हावी, एवढीच आमची विनंती आहे. महि महिलांसाठी प्रशासन प्रशासन वेगवेगळे उपक्रम काढते, लाडकी बहीण योजना किंवा इतर कोणते जे उपक्रम आहेत, पण महिलांवर इथं
आज अहिल्यानगर डी एस पी कार्यालयाच्या समोर बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या वतीने आम्ही आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. बहुजन समता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष वसंतराव सकट यांच्या कुटुंबियावर जो हल्ला झाला त्याच्यामध्ये सात आरोपी आहेत, पैकी फक्त एकाच आरोपीला अटक केलेली आहे. चार आरोपींना अटक करून पुन्हा सोडून देण्यात आलेलं आहे. आणि Shrigonda तालुक्याचे पी I Kiran Shinde हे जातीयवादी अधिकारी असल्यासारखं त्यांच्या वागण्यावरून स्पष्ट लक्षात आलेलं आहे. या सगळ्या जाचाला कंटाळून म्हणजे वसंतराव सकट यांच्यावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना शासन न करता त्यांच्या पाठीशी बळ देण्याचं काम शिंदे करतात आणि महिला ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांनी जर त्यांना पोलीस अधिकारी म्हणून विचारलं तर ते उडवाउडीची उत्तरं देत असतील, तर अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला जर पोलीस प्रशासन पाठीशी घालत असेल तर हे आम्ही कदापिही सहन करणार नाही. दलित महासंघाच्या माध्यमातून या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्र राज्याचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी तुम्हाला आणि प्रशासनाला आवाहन करतो की या गोष्टीचा त्वरित विचार करून न्यायाच्या दृष्टीने लवकरात लवकर कार्यवाही करावी, अन्यथा दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीने डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्रजी सकटे सर यांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रभर याचा निषेध आणि आंदोलन पेटवण्याचं काम आम्ही राहणार केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून प्रशासनानं त्वरित दखल घेऊन या आंदोलनाची दखल घेऊन न्याय देण्याचं काम करावं, हे तुमच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.